नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीजच्या नवीन YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती रोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही, म्हणजे रोज नवीन नवीन येणारे साड्यांच्या कलेक्शनचे व्हिडिओज मिस नाहीत होणार. चला तर मग उशीर न करता आपण लगेचच साड्यांचं कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. बघा, ही आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी. बघू शकता, ऑरेंज कलरची साडी आहे. खूप सुंदर साडी आहे ही पण डेली वेअर साडी आहे. बघू शकता, साडीवरती मिरर वर्क आलेला आहे. पूर्ण साडीवरती मिरर वर्क आलेला आहे, थ्रेड वर्क आलेला आहे. पूर्ण साडीवरती हे थ्रेड वर्क पण आहे, मिरर वर्क पण आहे. बघू शकता, काटाला हे असं शायनिंगची डिझाईन आलेली आहे. बघू शकता, खूप सुंदर साडी आहे ही पण लाईट वेट साडी आहे. डेली वेअरसाठी यूज करू शकता. अतिशय क्लासी दिसणारी साडी आहे ही. बघा, हा ब्लाऊज आलेला आहे साडीला. अतिशय सुंदर ब्लाऊज आहे, खूप सुंदर दिसतोय. बघू शकता, रॉ सिल्कचा ब्लाऊज आलेला आहे. यावरती पण टिकल्यांचं डिझाईन आलेलं आहे, छोटं छोटं टिकल्यांचं वर्क आहे. खूप सुंदर वर्क आलेलं आहे. बघू शकता, स्लीव्हजला पण ही मिरर वर्कचं डिझाईन आलेलं आहे. स्लीव्हज वरती बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे. पूर्ण साडी ही अशी असणार आहे. बघू शकता, साडीचा पदर हा असा पदर आलेला आहे. अतिशय सुंदर साडी आहे ही. बघू शकता, पदरावरती पण मिरर वर्कचं आणि दोऱ्याच्या वर्कचं डिझाईन आलेला आहे. साडी खूप चोपून चोपून बसणार आहे. बघा, पदराला हे असं लेसचं डिझाईन आलेलं आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. साडी चोपून चोपून बसणार आहे. बघूया आपण, खूप सुंदर साडी आहे. अतिशय सुंदर लुक असणार आहे या साडीचा. बघू शकता, खूप सुंदर कलर पण आहे. बघा, ऑल ओव्हर साडीवरती हे मिरर वर्क आलेलं आहे.
हे मिरर वर्क आहे बघा, अतिशय सुंदर साडी आहे, चोपून चापून बसणार आहे. पूर्ण साडीवरती बघू शकता हे असं डिझाईन आलेलं आहे. यामध्ये आणखीन कलर ऑप्शन्स आहेत. चला बघूया त्याच कलेक्शन मधली ही दुसरी साडी, बॉटल ग्रीन कलरची साडी आहे. बघू शकता अतिशय लाईट वेट साडी आहे, सॉफ्ट आहे. त्याच साडीसारखं पूर्ण या साडीवरती हे मिरर वर्क आलेलं आहे, दोऱ्यांचं वर्क आहे, त्यावरती टिकल्या टिकल्यांचं असं डिझाईन पण आलेलं आहे. बघू शकता हे हा साडीचे हे काठ आहे साडीचे, बघू शकता साडीवरती हे असं हे फ्लावरचं थ्रेड वर्कचं डिझाईन आलेलं आहे. खूप सुंदर साडी आहे, कॅरी करण्यासाठी ही पण साडी खूप खूप अतिशय सुंदर असणार आहे. बघू शकता ही साडी असा लुक असणार आहे या साडीचा. बघूया त्याच कलेक्शन मधली ही एक साडी आहे, चॉकलेटी रंगाची साडी आहे ही. बघू शकता अतिशय सुंदर दिसतो आहे हा पण कलर. बघा या साडीवरती बघूया हे थ्रेड वर्क आलेलं आहे, मिररचे पॅचेस आलेले आहेत, छोटे छोटे मिरर वर्क आहे. हे थोडंसं काठांना पण वेगळं असं डिझाईन आलेलं आहे, यामुळे अतिशय सुंदर लुक येतोय या साडीला काठांच्या डिझाईनमुळे. बघू शकता हे दोऱ्यांचं पण डिझाईन आहे छोटं छोटं, अतिशय नाजूक आणि कॅरी करायला पण खूप सोपी असणार आहे ही साडी. आजच्या कलेक्शन मधली ही एक साडी आहे, डार्क ग्रीन कलरची साडी आहे. बघू शकता अतिशय सुंदर कलर आहे हा पण, खूप सुंदर साडी आहे. बघू शकता डार्क ग्रीन कलरची साडी आहे ही. बघा साडीवरती मिरर वर्क आलेला आहे. बघा असं छोटं छोटं टिकल्यांचं डिझाईन आलेलं आहे. मिरर साडीच्या काठांना बघा हे सुंदर असे काठ आलेले आहेत. लाईट वेट साडी आहे ही, अतिशय सुंदर दिसणार आहे, रिच लुक दिसणार आहे ही साडी. बघूया, बघा ग्रीन कलर खूप सुंदर दिसतोय हा कलर, अतिशय सुंदर लुक देणार आहे ही साडी. या साडीची प्राइस असणार आहे फक्त 999 रुपये. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.